श्री स्वामी समर्थ. कुंकुमार्चन विषयी संपूर्ण माहितीचा आजचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कुंकुमार्चन म्हणजे काय व ते कसं करतात? कुंकुमार्चन करणं म्हणजे काय? तर इच्छित देवी देवतांचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू मूर्ती अथवा तस्विरीमधील चरणांपासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हावं अथवा इच्छित देवी देवतांचा नामजप करत कुंकवानं त्यांना स्नान घालणं म्हणजेच कुंकुमार्चन होय. तर देवीला कुंकुमार्चन करणं म्हणजे काय? तर देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हावं अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवानं स्नान घालणं म्हणजेच कुंकुमार्चन होय. त्यासंबंधी कोणती काळजी घ्यावी? तर कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिकात्मक वस्तू, त्यामध्ये सुपारी, यंत्र किंवा ताम्रपट किंवा सुवर्णपट पात्रात घेऊन सुचिरभूत करून घ्यावं. त्यानंतर करंगळी व चाफेकळी बोटाचा स्पर्श न करता केवळ अंगठा, तर्जनी व मधील बोट यांनीच कुंकुम घेऊन देवीच्या चरणांपासून मस्तकापर्यंत व्हावं अथवा कुंकवानं स्नान घालावं. कुंकुमार्चनाचे शास्त्र काय? तर कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्ती तत्व हे कुंकवात येतं आणि नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची जी शक्ती असते ती आपल्याला मिळते. तर कुंकुमार्चन करण्यासाठी विशेष दिवसाचे जसे पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत योग किंवा लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार यांची निवड करावी. मूळ कार्यरत शक्तितत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्तितत्वाचं दर्शक म्हणून देवीची पूजा ही कुंकवानं करतात. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरींच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्ती तत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्यानं मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरींचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवीपूजेत अग्रगण्य स्थान दिलं आहे. मूळ शक्तितत्वाच्या बीजाचा गंध हाही कुंकवातून दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्यानं देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते. त्यानंतर कुंकुमार्चनाची फलश्रुती काय आहे ते पाहूया. अशा प्रकारे जर का तुम्ही कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठवलेले कुंकू एखाद्या डबीत ठेवावे. अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहाय्यता होते. परमेश्वरावर असलेली श्रद्धा व गुरूंवर असलेली अपार भक्ती यामुळं माणूस आयुष्यात असाध्यही साध्य करू शकतो. कुंकुमार्चन तुम्ही दर शुक्रवारी, दर पौर्णिमेला किंवा आपले जे महत्त्वाचे सण असतात जसे की दिवाळी, पाडवा, दसरा, कालाष्टमी या दिवशी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन तुम्ही श्रीयंत्रावर करू शकता, तुमच्या कुळदेवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर करू शकता. मूर्ती किंवा टाक जरी नसेल किंवा अगदी श्रीयंत्रसुद्धा नसेल तर तुमच्या कुळदेवीची तस्वीर म्हणजेच फोटो असेल तर त्यावर सुद्धा कुंकुमार्चन तुम्ही करू शकता. आणि समजा यापैकी तुमच्याकडं कोणतीच गोष्ट उपलब्ध नसेल तर एक सुपारी घ्यायची आणि त्या सुपारीला आपण आपली देवी स्वरूप मानून पहिल्यांदा नमस्कार करायचा आहे. त्या सुपारीची आपल्याला पूजा करायची आणि त्यानंतर तुम्ही त्याच्यावर कुंकुमार्चन हे करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्की इतरांसोबत शेअर करा. तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.